इयत्ता पहिली, अक्षरगट एक, क, म, ल, अ, आ आणि काना हे स्वरचिन्ह. मुलांनो, ह्या चित्राचे निरीक्षण करा. काय दिसतंय बरं या चित्रामध्ये? या चित्रात आपल्याला हे चित्र कुठलं आहे हे आधी पाहूया. सांगा बरं. अगदी बरोबर, आपलं चित्र हे एका बाजाराचं आहे, ज्याला आपण आठवडी बाजार सुद्धा म्हणतो. आणि ह्या चित्रामध्ये दुकानं सुद्धा थाटलेली दिसत आहेत. त्यानंतर फळ विक्रेता फळ विकताना दिसत आहे. त्यानंतर आपल्याला ह्या चित्रामध्ये आकाश पाळणा दिसत आहे. तसेच हातगाडीवर एक काका खाण्याच्या वस्तू विकत आहेत. त्यानंतर दोन काकू एका मुलासोबत बाजारात काही वस्तू घेताना दिसत आहे. त्यानंतर एक काका मुलीसोबत बाजारामध्ये फिरताना दिसत आहे. आता ह्या चित्राचे निरीक्षण करत असताना मुलांनो, आपल्याला काय करायचं आहे माहितीये का? या काकांनी ज्या वस्तू त्यांच्या दुकानात मांडलेल्या आहेत किंवा त्यांच्या समोर ठेवलेल्या आहेत त्यातील काही वस्तू आपल्याला ह्या पाहायच्या आहेत. पण त्या कुठल्या वस्तू पाहायच्या आहेत? ज्याचा उच्चार क असा होतो. पाहूया. या चित्रामध्ये आपल्याला कप, कंगवा, कुलूप, कढई, कैरी, कलिंगड, काकडी, केळी आणि कैची. बघा, ह्या सर्व शब्दांच्या उच्चारामध्ये एका अक्षराचा ध्वनी हा आपल्याला एकसारखा ऐकायला आलेला आहे. आणि तो कुठला आहे मुलांनो? क. कुठला आहे? क. आपण ह्या चित्रातील वस्तूंना एकदा पाहूया आणि त्यांचे शब्द वाचूया. कुलूप, कंगवा, कढई, कप, काकडी, कलिंगड, केळी आणि कैरी. चित्रामध्ये असलेल्या वस्तू ह्या आपण शब्दांमध्ये वाचण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा आपल्याला एक ध्वनी सारखा ऐकायला आला आणि तो कुठला ध्वनी आहे सांगा पाहू. अगदी बरोबर, क. कुठला ध्वनी आहे मुलांनो? क. पहा, क हा असा मुळाक्षर आहे. आता आपण क अक्षर पहा आणि क अक्षराला गोल करायचा आहे. आधी आपण शब्द वाचूया. कळी, कणीस, कपाळ, सकाळ, भाकरी, बेडूक, कागद, पताका, करवत. आपण आता हे सर्व शब्द वाचले, पण ह्या शब्दामध्ये आपल्याला कुठल्या अक्षराला गोल करायचं आहे? फक्त क या अक्षराला. पहा, कळी ह्या शब्दामध्ये आपण क या अक्षराला गोल केलेला आहे. सकाळ ह्या शब्दात आपण क अक्षराला गोल केलं आहे आणि कागद ह्या शब्दात आपण क अक्षराला गोल केलेला आहे. आता मुलांनो, उरलेल्या ह्या सर्व शब्दांमध्ये तुम्हाला कुठल्या अक्षराला गोल करायचं आहे? क. काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि त्या अक्षराला गोल करा. पहा, आता आपल्याला क ह्या अक्षराचं लेखन करायचं आहे. कसं करणार आहोत आपण? आपल्याला पुस्तकामध्ये क अक्षर कसं काढायचं याचं एक चित्र दिलेलं आहे. पहा, आधी आपण काय करणार आहोत? असा एक पूर्ण अर्धा गोल करणार आहोत. त्याला एक अशी उभी रेष देणार आहोत आणि त्यानंतर त्या रेषेला चिटकूनच आपण एक असा अर्धगोल, पण तो पूर्ण न जोडता सोडलेला आहे आणि त्यानंतर आपण डोक्यावर अशी आडवी रेष देणार आहोत. म्हणजे आपला क ह्या अक्षराचे लेखन झालेले आपल्याला दिसून येईल. तुमच्या पुस्तकामध्ये असा टिंबटिंब दिलेला एक क ह्या अक्षराच्या लेखनाचा सराव करण्यासाठी दिलेला आहे. मुलांनो, तुम्हाला क या अक्षराचा सराव करायचा आहे. कसा करणार? आधी आपण असा अर्धगोल करणार आहोत, त्यानंतर उभी रेष देणार आहोत आणि त्या रेषेला चिटकूनच परत एक अर्धगोल देणार आहोत आणि नंतर डोक्यावर अशी आडवी रेष देणार आहोत. आलं ना लक्षात? आता पाठ्यपुस्तकामध्ये तुमच्या क या अक्षराचा तुम्हाला लेखनाचा सुद्धा सराव करायचा आहे. आता आपल्याला ह्या चित्राचं निरीक्षण करायचं आहे. मुलांनो, सांगा बरं, हे चित्र कुठलं आहे?
आठवा, आपण कार्टून मध्ये सुद्धा पाहतो बर का. अगदी बरोबर, हे चित्र आहे एका जंगलातलं. आणि ह्या चित्रामध्ये काय काय दिसत आहे आपल्याला? पहा, माकड, मधमाशा, मोर, ही सुंदर सुंदर फुले, त्यानंतर मगर आणि हे पाणी आणि या पाण्यामध्ये असा हा सुंदर असा मासा, परत त्यानंतर हे छोटे मडके. आणि माकड कशाला लटकलं रे मुलांनो? छान, अगदी बरोबर, माकड झाडाला लटकलेले आहे. आणि हे काय, झाडाच्या ढोलीत कोण दिसतंय? तर झाडाच्या ढोलीमध्ये आपल्याला इथे एक पक्षी दिसत आहे. पण आता मुलांना आपल्याला ह्या चित्राचं निरीक्षण आपण केलं, पण कुठल्या चित्राला गोल करायचं आहे की ज्याची सुरुवात म अक्षरानं होते किंवा ज्याच्यामध्ये म अक्षराचा आपल्याला ध्वनी ऐकायला येईल. पहा बरं कुठली कुठली आहेत. माकड, मधमाशा, मोर, मगर, मासा आणि मडके. छान, अगदी छान. बघा, आता आपण ह्या चित्रामध्ये असलेल्या चित्रांना आपण बाहेर काढलेला आहे, दिसतंय ना? आता आपण यांची एकदा परत नावे पाहूया. मधमाशी, मोर, मडके, मगर, माकड, मासा. आपण ह्या सर्व शब्दांमध्ये एक ध्वनी आपल्याला सारखा जाणवला, कुठला आहे? अगदी बरोबर, म. मग आपण आतापर्यंत जेवढी शब्द वाचली त्यामध्ये सारखा ध्वनी आपल्याला जो ऐकायला आला मुलांनो, तो म हा असा असतो. याला आपण म असे म्हणूया. पहा आता म अक्षर पाहायचं आहे आणि म अक्षराला आपल्याला गोल करायचं आहे. तुमच्या समोर शब्द दिलेले आहेत, एकदा आपण वाचून घेऊया. चला, मजा, मामी, मान, मोर.
काम, मासा, मलम, कमल, मराठी, गरम, मलमल. आपण ही शब्द वाचलीत, पण ह्या शब्दांमध्ये आपल्याला कुठल्या अक्षराला गोल करायचं आहे? फक्त म या अक्षराला गोल करायचं आहे. बघा बरं, मजा ह्या शब्दामध्ये आपण म या अक्षराला गोल केले आहे. पुढचा शब्द पाहूया. काम. काम ह्या शब्दामध्ये आपण काय केलेलं आहे? म या अक्षराला गोल केलेले आहे. अगदी बरोबर. त्यानंतर मासा. मासा ह्या शब्दामध्ये सुद्धा आपण म अक्षराला गोल केले आहे. आता म ह्या अक्षराचं लेखन आपल्याला कसं करायचं ते आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा दिलेलं आहे. पहा काय करायचं आहे आपल्याला, आधी एक अशी उभी रेष घ्यायची आहे आणि त्या रेषेला गोल फिरवत आपल्याला आडवं घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या आडव्या रेषेला आपल्याला एक उभी रेषा जोडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला डोक्यावर सुद्धा रेष द्यायची आहे. बरोबर? अगदी काळजीपूर्वक तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये म या अक्षराचं लेखन कसं करायचं ते दिलेलं आहे आणि तुम्हाला ही टिंबटिंब असलेली सुद्धा अक्षर लेखनाच्या सरावासाठी दिलेली अक्षरही आहेत आणि तुम्ही त्याचा सराव करायचा आहे. आता आपण ह्या चित्राचं निरीक्षण करूया. काय दिसतं बरं ह्या चित्रामध्ये? ह्या चित्रात अगदी बरोबर, फारच छान, हुशार आहात हं तुम्ही. ह्या चित्रामध्ये आपल्याला काही दुकानं दिसत आहेत आणि हे चित्र आपलं बाजाराचं आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात आलं. बघा बरं काय दिसतंय ह्या चित्रामध्ये. ह्या चित्रामध्ये एक फळ विक्रेता दिसत आहे, त्यानंतर एक भाजी विक्रेता दिसत आहे जे भाजी विकत आहेत, त्यानंतर एक मिठाईचं दुकान दिसत आहे, परत एक मुलगा आईस्क्रीम घेऊन जाताना दिसत आहे आणि एक छान लोखंडी वस्तूंचं आपल्याला दुकान दिसत आहे. त्यानंतर एक मुलगा हातगाडीवर लाकडाचे ओंडके हे नेताना दिसत आहे. आता ह्या चित्रामध्ये आपल्याला कुठल्या अक्षराला गोल करायचं आहे किंवा कुठल्या अक्षरांचा ध्वनी आपल्याला ऐकायला येणार आहे ते आपण पाहूया. कशाचं चित्र आहे हे? लिंबे. अगदी बरोबर. त्यानंतर लाडू. अगदी बरोबर. त्यानंतर ह्या दुकानामध्ये आपल्याला काय दिसत आहे? लोखंडी पॅन. ही लाकडाची ओंडके आहेत. आणि त्यानंतर ह्या भाजी विक्रेत्याजवळ लसूण आपल्याला दिसत आहे. म्हणजे ह्या चित्रामध्ये आपण ज्या छोट्या चित्रांना गोल केलेला आहे किंवा ज्या वस्तूंना आपण गोल केला आहे त्याचा आवाज हा कसा आहे मुलांनो? त्याचा ध्वनी हा कसा आहे? ल या अक्षराचा ध्वनी आहे. कुठल्या अक्षराचा ध्वनी आहे? ल. आता आपण शब्द पाहूयात. तुम्हाला ह्या चित्रातल्या वस्तू दिसत आहेत. आपण त्यांची परत एकदा नावे पाहूया. लिंबे, लसूण, लाडू, लोखंडी पॅन, लाकडे. आता मुलांनो, आपण जी शब्द वाचलीत आणि ज्या शब्दांमध्ये आपला एक ध्वनी सारखा होता तो होता ल, आणि ल हा अशा पद्धतीने असतो. आता आपण ल अक्षर पाहूया आणि त्याला गोल करूया, पण त्याआधी शब्द वाचू. बैल, पेला, गाल, लाडू, मला, वेल, लांब, लाल. आता ह्या शब्दांमध्ये आपल्याला ल अक्षर शोधायचं आहे आणि त्याला आपल्याला गोल करायचं आहे. पहा बरं, बैल ह्या शब्दामध्ये ल अक्षराला गोल केलेला आहे. त्यानंतर पेला ह्या शब्दामध्ये आपण ल अक्षराला गोल केलेला आहे. त्यानंतर गाल ह्या शब्दामध्ये आपण ल या अक्षराला गोल केलेले आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ल अक्षराला गोल करायचे आहे. मग आता आपण पाहूया ल अक्षराचं आपल्याला लेखन कसं करायचं आहे. बघा, आधी आपल्याला अशा पद्धतीने गोल करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने त्या अर्धगोलाला आपल्याला एक रेष जोडायची आहे आणि एक उभी रेष आणि डोक्यावर परत आडवी रेष. तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये सरावासाठी तुम्हाला टिंबटिंब असलेला सुद्धा ल हे दिलेले आहे, तुम्हाला त्याचा सराव करायचा आहे. पुन्हा एकदा पहा, ह्या पद्धतीने आपल्याला ल अक्षराचा सराव हा करायचा आहे. बरोबर.